नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत आणि याचे आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचं आपण विश्लेषण केलेलं आहे. आता पुढील मुद्दा म्हणजे व्यसन. व्यसन या कारणामुळे सुद्धा मानव आनंदापासून दूर जात आहे. तो फार मोठ्या प्रमाणात व्यसन करत आहे. त्याला अनेक गोष्टीचं व्यसन आहे. दारू, पुडी, सिगारेट या अनेक प्रकारच्या पुड्या या इतर अनेक प्रकारचं व्यसन त्याला लागलेलं आहे. या व्यसनामुळे त्याचं आरोग्य तर बिघडत आहेच, त्याच्या मनावरही विपरीत परिणाम होत आहे. त्याची बुद्धी भ्रष्ट होत आहे. त्याची बुद्धी भ्रष्ट होत आहे आणि संसारावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. त्याच्या जीवनावर त्याचा विपरीत परिणाम होत आहे. या व्यसनामुळे त्याचे जीवन आणखीनच दुःखी बनत आहे. परंतु त्याला हे कळत नाही, हे समजत नाही. तो स्वतःच्या हाताने स्वतःचं जीवन कंगाल बनवत आहे. स्वतःच्या हाताने स्वतःवर दगड पाडून घेत आहे. स्वतःच्या हाताने स्वतःचं जीवन तो दुःखी बनवत आहे. त्याच्या चेहऱ्यावर आनंद राहत नाही, तो फार दुःखी राहतो. कारण या व्यसनामुळे जास्तीत जास्त तो पैसा खर्च करतो. व्यसनावर तो जास्तीत जास्त पैसा खर्च करतो, सर्व कमाई त्याच्यात घालतो आणि त्यामुळे त्याचा परिवार दुःखी राहत आहे, संसार विस्कळत आहे, संसाराचा सत्यानाश होत आहे, लेकरा बाळांचा सत्यानाश होत आहे. या व्यसनामुळे त्याचं आरोग्य फार बिघडून जात आहे, त्याला अनेक रोग होत आहे, त्याच्या जीवनावर विपरीत परिणाम होत आहे. या व्यसनामुळे त्याच्याकडे एक रुपयाही शिल्लक राहत नाही, त्याला दुसऱ्याला भीक मागावी लागते. आणि या व्यसनामुळे तो चांगलं जीवन विसरत आहे, सुखमय जीवन विसरत आहे. अशा प्रकारचे व्यसन सर्व सत्यानाश करत आहे. कारण व्यसनामुळे त्याला कोणतंही भान राहत नाही, त्याला काही समजत नाही, त्याची बुद्धी ठिकाणावर राहत नाही, त्याचं मन ठिकाणावर राहत नाही आणि चांगले विचार त्याच्या मनात रुजत नाही. सर्व त्याच्या मनात वाईट विचार येतात आणि या कारणामुळेच तो आणखीच दुःखी बनतो. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद निघून जातो आणि तो आनंदापासून कोसो दूर जातो. म्हणून त्याचं जीवन सुखी होण्यासाठी, त्याचं जीवन आनंदी होण्यासाठी, त्याचं जीवन रंगमय होण्यासाठी त्याला या व्यसनाचा त्याग करावा लागेल. कारण व्यसने ही काही कामाची नसतात. तुम्हाला ही व्यसनाची लागलेली सवय तुमचं जीवन कंगाल बनतो आहे, नरक बनवतो आहे.
म्हणून निर्व्यसनी राहा, चांगलं आनंदी जीवन जगा. दुसऱ्या भरपूर वस्तू आहे, दुसरे भरपूर पदार्थ आहेत, ते खा. हे व्यसन करू नका. हे व्यसन घातक आहे, प्राणघातक आहे. म्हणून हे व्यसनाच्या नादी लागू नका. या एका व्यसनामुळे तुमचंच नाही, तुमच्या परिवाराचं नुकसान होत आहे, तुमचा परिवार बेघर होत आहे, तुमचा संसार उद्ध्वस्त होत आहे, तुमची समाजातली मान, प्रतिष्ठा, इज्जत नष्ट होत आहे. तुम्हाला कोणीही चांगलं म्हणत नाही आणि या कारणामुळे मग तुम्ही दुःखी होता. तुमच्या चेहऱ्यावर आनंद राहत नाही, तुमच्या चेहऱ्यावर एक प्रकार दुःख राहते आणि म्हणून तुम्ही आनंदापासून दूर जाता. किती जरी माणसाजवळ पैसा असला आणि त्याला जर व्यसन असलं तर तो कंगाल होतो. त्याचा सर्व प्रॉपर्टी, संपत्ती व्यसनामध्येच जाते आणि तो कंगाल होतो. या व्यसनामुळे कित्येक माणसाने आपली शेतीसुद्धा विकलेली आहे, आपलं घरसुद्धा विकलेलं आहे आणि आपली प्रॉपर्टीसुद्धा गमावलेली आहे. म्हणून हे व्यसन फार बेकार आहे. या व्यसनामुळे माणसाचे जीवन फार बेकार होत आहे, कंगाल होत आहे, नरक बनत आहे. या लागलेल्या व्यसनामुळे त्याच्याकडे एकही रुपया शिल्लक राहत नाही. मग त्याला एवढा श्रीमंत असूनसुद्धा त्याला दुसऱ्याला भीक मागण्याची पाळी येते, दुसऱ्या पुढे हात पसरण्याची पाळी येते. त्याचा स्वाभिमान, स्वावलंबीपणा निघून जातो आणि तो लाचार होतो आणि त्याचा जागोजागी अपमान होतो, अनादर होतो आणि त्याची समाजातली प्रतिष्ठा, प्रत, इज्जत, मान, सन्मान सगळा धुळीस मिळतो आणि त्याला कोणीही जवळ करत नाही. आपला परिवारसुद्धा त्याच्यापासून दूर होतो आणि या कारणाने तो आणखीनच दुःखी बनतो. या कारणाने तो आणखीनच दुःखी बनतो. त्याच्या चेहऱ्यावर कधीच आनंदाची झलक येत नाही आणि तो पूर्णतः आनंदापासून दूर जातो. म्हणून माणसाने वेळीच सावधान व्हावे, वेळीच जागे व्हावे, वेळीच सतर्क व्हावे आणि ही व्यसन सोडून द्यावे, निर्व्यसनी राहावे. निर्व्यसनी राहिला, चांगलं वागला, चांगलं बोललं, चांगलं कृती केली, चांगलं राहिला तर तुमचं जीवन सुंदर होईल. तुमच्या चेहऱ्यावर सतत आनंद राहील, प्रसन्न राहील, तुमचं मन प्रसन्न राहील, तुमचा परिवार तुमच्यापासून दूर जाणार नाही, समाजातली प्रतिष्ठा, मान, सन्मान, इज्जत धुळीस मिळणार नाही आणि तुमचं जीवन नरक बनणार नाही. म्हणून व्यसन करू नका, व्यसनाचा त्याग करा, व्यसनाचा त्याग करा. या व्यसनामुळेच माणूस आपलं जीवन कंगाल बनवत आहे, नरक बनवत आहे.
कारण एकदा जर या व्यसनाची सवय लागली ती सुटता सुटत नाही, सुटता सुटत नाही. किती जरी प्रयत्न केला सोडण्याचा तरी ती सुटत नाही. परंतु जर मनावर निश्चय असेल, मन खंबीर असेल, मनावर जे नियंत्रण असेल तरी या व्यसनाची सवयच लागत नाही. कोणी जरी किती जरी म्हटलं की चल मी तुला पाजवतो, चल तुला दारू पाजवतो, दारू पाजवतो, चल तुला मी दारू पाजवतो, चल माझ्यासोबत तुला फुकट दारू पाजवतो, असं जर कोणी म्हणलं तर तेव्हा जर आपल्या मनावर नियंत्रण असेल तर आपण जात नाही. परंतु आपल्या मनावर नियंत्रण नसेल आपण लगेच जातो <clears throat> आणि तिथून आपल्याला या व्यसनाची सवय लागते. मग आपण या व्यसनामुळे पूर्ण गारीत जातो आणि मग तो फुकट दारू पाजवणारा माणूस नंतर आपल्या जवळ येत नाही आणि तोच आपल्याला म्हणतो की तू मला पाजवलं. या कारणामुळे आपण गारीत जातो, आपलं पूर्ण जीवन पूर्ण उद्ध्वस्त होतं. आणि दारूमुळे मनुष्य कुठलेही लोक त्याची इज्जत, मान, प्रतिष्ठा सर्व धुळीस मिळते. म्हणून कोणतंच व्यसन काही कामाचं नाही. पुड्या खाऊन जागोजागी थुंकणे, स्वतःचा अपमान करून घेणे, दारू पिऊन परिवार तोडणे, समाजातली प्रतिष्ठा, इज्जत धुळीस मिळवणे आणि जीवन कंगाल व नरक बनवणे. आणि कोणतंच व्यसन हे चांगलं नाही, कोणतंच व्यसन हे जीवन सुंदर करत नाही. म्हणून जीवन जर सुंदर करायचं असेल, जीवन जर सुंदर बनवायचं असेल, जीवन जर रंगमय, सुखमय, समृद्ध बनवायचं असेल तर या व्यसनाचा त्याग करा, व्यसन करू नका. तेव्हा तुम्ही आनंदी राहाल आणि तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर एक झलक येईल आनंदाची आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून कोणतंच व्यसन करू नका, कारण व्यसनामुळे अनेक परिवार उद्ध्वस्त होत आहे, अनेक संसार उद्ध्वस्त होत आहे, अनेकाचा सत्यानाश होत आहे, अनेक भिकारी बनत आहे, श्रीमंत लोक भिकारी बनत आहे, त्यांचे जीवन कंगाल होत आहे, नरक होत आहे आणि ती सतत जीवनभर दुःखी राहत आहे. म्हणून या व्यसनाचा त्याग करा, निर्व्यसनी राहा, सुंदर राहा, चांगलं जीवन जगा. म्हणून या व्यसनामुळे सुद्धा मनुष्य दूर जात आहे. या व्यसनामुळे तो भांडण करतो, कारण त्याला मन त्याचं शुद्धीवर नसतं. या व्यसनामुळे तो मारामारी करत आहे, भांडण करत आहे, आपल्या लेकराबाळासोबत भांडण करीत आहे, आपल्या पत्नीस मारहाण करत आहे, पत्नीस मारहाण करतो, मोठा तमाशा करतो आणि मग या कारणामुळे त्याचा सर्व काही नष्ट होतं.
त्याचा रुबाबदारपणा, त्याचा मोठेपणा, त्याची इज्जत, मान, प्रतिष्ठा सर्व काही नष्ट होतं. तो बायकोच्या मनातून उतरतो, लेकरांच्या मनातूनही उतरतो, शेजाऱ्यांच्या मनातूनही उतरतो, सर्वांच्या मनातून तो उतरतो आणि त्याचं स्वतःचं जीवन आणखीनच कंगाल बनतं, आणखीनच दुःखी होतं. आणि मग त्याला सुख कधीही मिळत नाही. आणि मग याचा दोष तो देवाला देतो, दुसऱ्याला देतो, स्वतःला देत नाही, स्वतःची चूक कबूल करीत नाही. त्याला असं वाटत नाही की माझ्या स्वतःमुळे माझं जीवन बर्बाद झालेलं आहे. मी जर व्यसन केलं नसतं तर माझा परिवार माझ्यापासून दूर गेला नसता, मला कोणी वाईट म्हणलं नसतं, म्हणजे माझी निंदा नालिशी झाली नसती, माझं जीवन कंगाल झालं नसतं, नरक बनलं नसतं. असा तो विचार करत नाही, त्याचा दोष दुसऱ्याला देतो. परंतु विचार करा, स्वतःला प्रश्न विचारा, तुम्ही काय करता, मी काय करतो, मी व्यसन का करतो, मला व्यसन का लागलं, याची सवय का लागली, सवय का तुटत नाही, म्हणजे किती नुकसान होत आहे, मी बदनामी होत आहे, माझं जीवन कंगाल झालं आहे, माझं जीवन नरक बनलेलं आहे, माझा परिवार माझ्यापासून दूर गेला, माझे सर्व रिश्ते नाते तुटले, माझी बहीण भाऊ सर्व माझ्यापासून दूर गेले, माझी लेकरं बाळंसुद्धा मला विचारित नाही, माझी समाजातली प्रतिष्ठा नाही, मला कोणीही विचारत नाही, मला कोणीही जवळ धरीत नाही, मला कोणीही चांगलं म्हणत नाही. असा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा, स्वतःच्या मनाशी चर्चा करा आणि हे व्यसन कायमचं तोडून टाका. पुढे होणाऱ्या परिणामाचा विचार करा. व्यसन करण्याआधी, कोणती गोष्ट करण्याआधी पुढे होणाऱ्या परिणामाचा विचार करा. पुढे काय होईल, काय घडेल, कोणती गोष्ट केल्याने काय घडेल याचा विचार करा आणि व्यसन करू नका. कारण व्यसनामुळे जीवन आणखी दुःखी बनते, म्हणून व्यसन करू नका. कारण व्यसन करणारा मनुष्य कधीही सुखी नसतो, कधीही आनंदी नसतो, म्हणून व्यसन करू नका. त्याला वाटत असतं, व्यसनी करणाऱ्या माणसाला वाटत मी सुखी आहे, मी सुखी आहे. तो म्हणत असतो. व्यसन करणारा माणूस काय म्हणतो, दारू पिणे चांगला असतं, दारूने शरीर चांगलं राहतं, दारूने कामं होतात, दारूने आयुष्य वाढतं, दारूने मन चांगलं राहतं, दारूने आजार होत नाही, असं त्या दारू पिणाऱ्या माणसाचं मत असतं. परंतु हे चुकीचं आहे. दारूमुळे सुखी जीवन होत नाही, दारूमुळे चांगलं जीवन राहत नाही, दारूमुळे आरोग्य बिघडतं, दारूमुळे शरीरातले सगळे आतडे खराब होतात, दारूमुळे बुद्धी भ्रष्ट होते, दारूमुळे भान राहत नाही, दारूमुळे परिवार तुटतो, दारूमुळे चांगले लोक दूर होतात, दारूमुळे जीवन नरक बनतं, दारूमुळे जीवन दुःखी होतं, दारूमुळे सर्व सत्यानाश होतो, दारूमुळे समाजातली प्रतिष्ठा, इज्जत, मान सर्व धुळीस मिळते, दारूमुळे लेकरं बाळं दूर होतात, दारूमुळे कोणी जवळ घेत नाही, दारूमुळे कोणी चांगलं म्हणत नाही आणि दारूमुळे तुमचं जीवन कंगाल बनतं, नरक बनतं, तुमचं आरोग्य सर्व बिघडून जातं. म्हणून दारू घेऊ नका, दारू पिऊ नका, कोणतंच व्यसन करू नका. दारू नव्हे, कोणतंच व्यसन करू नका. सिगारेटसुद्धा चांगली नाही, तंबाखू खाणंसुद्धा चांगलं नाही, पुड्या खाणंसुद्धा चांगलं नाही, बिडी ओढणंसुद्धा चांगलं नाही. म्हणून ही सगळे व्यसन चांगली नाहीत. सगळी व्यसनं हे आपलं आरोग्य धोक्यात आणतात, आपलं जीवन धोक्यात आणतात, आपलं जीवन नरक बनवतात. आणि या व्यसनामुळेच मनुष्य आनंदापासून कोसो दूर जातो. त्याच्या चेहऱ्यावर या दारूमुळे कधीच आनंद येत नाही, तो कधीच सुखी राहत नाही, कधीच आनंदी राहत नाही, कधीच चांगला राहत नाही, कधीच निरोगी राहत नाही आणि कधीच त्याला आनंद मिळत नाही. म्हणून जीवन रंगीन बनवायचं असेल, जीवन सुंदर बनवायचं असेल, आपल्या परिवाराचा आनंद घ्यायचा असेल, आपल्या लेकराबाळाचा आनंद घ्यायचा असेल, समाजात प्रतिष्ठा टिकवायची असेल, मान सन्मान टिकवायचा असेल, तर निर्व्यसनी राहा, व्यसन करू नका. कारण व्यसन हे मुख्य आहे कारण, जीवन दुःखी होण्याचं मुख्य कारण व्यसन आहे. आनंदापासून दूर जाण्याचं मुख्य कारण व्यसन आहे. म्हणून या व्यसनामुळेच मनुष्य आनंदापासून दूर जातो, आपलं जीवन दुःखी बनवतो. म्हणून हे व्यसन करू नका, आपलं जीवन दुःखी बनवू नका. म्हणून आतापासून निश्चय करा, हे व्यसन सोडून द्या, मनावर नियंत्रण ठेवा, तुमच्या परिवाराला सुखी करा, तुमच्या बायका मुलीसोबत चांगलं वागा, चांगलं राहा, चांगलं बोला. आतापासून निश्चय करा की मी हे व्यसन करणार नाही, मनावर नियंत्रण ठेवा. म्हणून व्यसन करू नका. चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, मिळून मिसळून राहा, परिवारासोबत राहा, परिवारासोबत राहा. म्हणून तुम्हाला लोक चांगलं म्हणावे, तुमचा दर्जा वाढावा, तुमची प्रतिष्ठा वाढावी, तुमचा मान वाढावा, तुम्हाला प्रेम मिळावं, यासाठी निर्व्यसनी राहा, व्यसन कोणतेही करू नका. अशा प्रकारे व्यसन हे सुद्धा आनंदापासून दूर जाण्याचे एक मुख्य कारण आहे. यामुळे सुद्धा मानव आनंदापासून दूर जात आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.